नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या वैशाली दरेकर राणे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी महाविकास आघाडीतर्फे डोंबिवलीतील इंदिरा गांधी चौक ते ह भ प सावळाराम महाराज क्री क्रीडापर्यंत रॅली काढण्यात आली. येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीला सुरुवात झाली. इंदिरा गांधी चौकातून निघालेली ही रॅली चार रस्ता, लोकमान्य टिळक पुतळा, शेलार नाका येथील घारडा सर्कल येथे दाखल झाली. यावेळी आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड, वरुण सरदेसाई, सुभाष भोईर यांची प्रमुख उपस्थिती होती.
एक लोक फोडण्याचा, पक्ष फोडण्याचा, परिवार फोडण्याचा आपण पाहताय महायुती किंवा भाजप आणि भाजपचे जे मित्रपक्ष आहेत, एन डी एमध्ये जे आहेत E D, I T, C B I ह्यांचं काम सुरूच असतं. पण महाविकास आघाडी ही महाराष्ट्र हिताचं बोलत आलेली आहे आणि आम्ही हे महाराष्ट्र हिताचंच बोलत राहू. मला वाटतं त्यांच्याकडे जास्ती लक्ष नका देऊ, त्यांची लायकी तेवढीच आहे, त्यांना जास्ती आम्ही किंमत देत नाही. अनेकदा आम्ही घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं होतं की माझ्यासमोर एकट्याने येऊन किंवा पूर्ण खातं घेऊन बसावं आणि महाराष्ट्रातून उद्योग गुजरातला का पाठवलेत, महाराष्ट्राचा विकास दोन वर्ष का अडलेला आहे, कृषी क्षेत्रात आपण का मागे पडत चाललो आहे, त्याच्यावर एकट्याने किंवा पूर्ण खात्याने येऊन डिबेट करावं. पण त्यांच्यात ती हिंमत नाही आहे. मग इकडून तिकडून थोडे चिंदीचोर पाठवत असतात बोलायला आमच्यावर. मला वाटतं हे महत्त्वाचं आहे. आपण पाहत असाल आता धार्मिक याच्यावर भाजपा बोलायला लागलेली आहे. पहिला इंडिकेटर हाच असतो, जेव्हा जेव्हा भाजप मागे पडायला लागतं तेव्हा हिंदू मुस्लिम किंवा असे सगळे विषय आपण पाहतो ते आणण्याचा आणण्याचा प्रयत्न करतात, आपल्यात तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात. मग ते जिल्ह्या जिल्ह्यात असो, धर्माधर्मात असो, जातीमध्ये असो, महाराष्ट्र म्हणून आम्ही एकत्र आहोत सगळे आणि महाराष्ट्र हिताचंच बोलत राहू. कारण आज जर महाराष्ट्र हिताचं बोललो नाही तर भाजपा आमच्या महाराष्ट्राचं मंत्रालय देखील सुरतला नेऊन ठेवेल. बरोबर आहे, पण भाजप त्यांचा प्रचार करून गेलेत, त्यांचे सर्वोच्च नेते त्यांचा प्रचार करून गेलेत आणि निवडणूक आयोग त्यांची निवडणूक बाद करणार आहे की नाही ह्याच्यावर प्रश्न. निवडणूक आयोग सगळीकडेच डोळे बंद करून चालतं का? अशा भयानक जिथे प्रकार होतात तिथे पण निवडणूक आयोग गप्प बसणार आहे का? देशात निवडणूक आयोग आहे की नाही हा प्रश्न आहे. आणि भाजप कारवाई करणार की नाही? आज नॅशनल कमिशन ऑफ वुमेनच्या चेअरमन कुठे आहेत? आज आपण पाहिलं असेल वुमन चाइल्ड डेव्हलपमेंटच्या मंत्री आहेत त्या कुठे आहेत? भाजपामधून जे इतर ठिकाणी बोलत असतात सगळे, आज ते ह्यांच्यावर का नाही बोलत आहेत? ते काय त्यांचं नाव आहे ते? मला वाटतं एकदमच दुर्दैवी आहे एका अशा व्यक्तीबद्दल बोलणं ज्यांनी एवढं काम महाराष्ट्रात केलेलं आहे, महाराष्ट्रासाठी एवढे मोठे देशाचे नेते आहेत आणि नेते सोडा वयमानाने जरी पकडलं तरी कोणाबद्दलही असं बोलणं हे दुर्दैवी आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रात येऊन अनेक हे बाहेरचे लोक नकली शिवसेना, भटकती आत्मा असे वगैरे सगळे बोलायला लागले, महाराष्ट्राला ही शिकवण देणार का? हे बाहेरचे लोक कोण आहेत आम्हाला येऊन सांगणार आहे? आणि म्हणून महाराष्ट्रातून भाजपला स्थान मिळणार नाही, त्यांच्या मिंदे गटाला मिळणार नाही, त्यांच्या मित्रपक्षाला मिळणार नाही.
तशीच काहीशी स्थिती दिसते आणि ही ही स्थिती होणार होती, तुमचा वापर केला जाणार होता, यांना आधीच कळायला पाहिजे होतं. दुर्दैवाने ज्या घरात पंचपक्वान्न होती, ज्या घरात तुम्हाला सोन्याच्या ताटात बसवलं होतं, तुम्हाला पत्रावळीवर जायची इच्छा निर्माण झाली आणि वाटोळं करून घेतलं.
अ, सर, आपण जर बघितलं तर मोदीजींनी काल भाषण केलं, त्यामध्ये अ, शरद पवारजींना स- त्यांनी भटकता आत्मा असं अ, शब्द वापरले.
असं आहे की भटकती आत्मा हे मृत्यूनंतर आत्म्याच्या गोष्टी निघतात, बरोबर आहे? तुम्ही तर पत्रकारांना प्रश्न विचारतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे ह्यांना शरद पवारांचा मृत्यूच हवा आहे. म्हणजे शरद पवार जोपर्यंत जात नाही तोपर्यंत महाराष्ट्र आपल्या हातात येत नाही, अशी काहीशी भावना एन डी एमध्ये तयार झाली आहे. एकीकडे अजित पवार पण तेच बोलतायत, यांची शेवटची सभा कधी होणार माहीत नाही. हे काय प्रचाराची पातळी झाली हो. म्हणजे आपण एखादा जर वयोवृद्ध माणूस असेल तर त्याला शंभर वर्ष देवाने जगवावं असं म्हणतो, हे तर भटकती आत्मा म्हणून त्यांच्या मृत्यूचीच प्रार्थना करायला लागलेत. महाराष्ट्र हे सहन करणार नाही. म्हणजे तुमचा आणि माझा राजकीय विरोध असू शकतो, पण कोणाच्या तरी मरणाची इच्छा व्यक्त करणं ह्याच्यासारखं खालच्या दर्जाचं विचारच असू शकत नाही.
तर आघाडी म्हणत होती की मोदी संविधान संपवणार आहेत, आता मोदीच म्हणतायत की काँग्रेस.
असं आहे की जेव्हा त्यांनी चारशे पारची घोषणा दिली आणि त्यांचे पंधरा न खासदार स्टेजवरनं बोलले की आम्ही संविधान बदलून टाकणार, आम्ही नाही बोललो ना. हे बोलल्यानंतर आपल्या पंकजाताई मुंडे बोलल्या, तर हे बोलल्यानंतर सगळीकडे बोंबाबोंब झाली, संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार. त्यांची पावलं ही तशीच चालू होती. आता हे सगळं अंगावर येत आहे. संविधान प्रेम करणारा एक मोठा वर्ग महाराष्ट्रात, देशात आहे, तो सगळा एका बाजूला जात आहे म्हटल्यावर ते लगेच बदलतात.
मला असं वाटलं की विजयाचीच रॅली चाललेली आहे असं वाटायला लागलं, कारण लोकंसुद्धा आम्हाला न- भेटून भेटून अभिवादन करत होते, भेटत होते, आनंद व्यक्त करत होते, आम्हाला सांगत होते की आम्ही तुमच्याबरोबरच आहोत. आणि विघ्नहर्त्याचं दर्शन घेतलेलं आहे, सगळी विघ्न त्यांनी दूर केलेली आहेत आणि करत राहणार आहे. येत्या वीस तारखेला इंडिया आघाडीला भरघोस मतदान होणार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची शिवसेनेची मशाल जी आहे ती लोकसभेमध्ये चार जूनला पोहोचणार.
अ, मॅडम, जर बघितलं तर काही पदाधिकारी इथे आपल्याला शिवसेनेतले काही दिसले नाहीत. अ, नाराजी अ, देखील मागच्या आठवड्यात अ, चर्चेचा सूर झाली होती, या संदर्भात तुम्ही कसं पाहता?
एवढी गर्दी दिसली तुम्हाला, ती दिसली की नाही?
केवढी गर्दी होती, इंडिया आघाडीचं अख्खं संघटन हजर होतं. ती गर्दी घेतली की नाही तुम्ही तुमच्या कॅमेरामध्ये? कोणी नाराज नाही आहे, सगळे शिवसेनेबरोबर निष्ठावान आहेत आणि शिवसेनेबरोबर कायम राहतील बरोबर आणि शिवसेनेचीच मशाल पेटणार.
मध्यंतरी काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली की तुम्ही विश्वासात घेत नाही, वॉर्डमध्ये प्रचार करताय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, त्यांचा काहीतरी गैरसमज झाला होता, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांचाही गैरसमज झाला, त्यांना असं वाटलं की आम्ही प्रचाराला फिरतोय, परंतु तसं नाही आहे. मी त्यावेळेला त्यांना सांगितलं समजून की आम्ही नवतरुण मित्रमंडळाच्या कार्यक्रमाला आलो होतो आणि त्यावेळेला सचिन बोटे भेटले, आम्ही कोण कुठलाही प्रचार करत नव्हतो. त्यांना असं वाटलं आम्ही प्रचार करतोय, त्या गैरसमजातून ते बोलले होते. नंतर त्यांना तो खुलासा झालेला आहे आणि सगळे आता काँग्रेसचे तुम्ही बघितले कार्यकर्ते हजर होते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते.
अ, मॅडम, आता अर्ज भरलात तुम्ही, याच्यानंतरची प्रचारसभा आणि अ, कसं असणार आहे? उद्धव ठाकरे स्वतः येणार आहेत म्हणतायत, नेमकं काय आहे?
हो, स्वतः उद्धव साहेब येणार आहेत, इथे त्यांची सभा होणार आहे. उद्धव साहेबांचीच नाही तर आपल्या ह्या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक नेत्यांच्या सभा होणार आहेत आणि त्या अशा जोरदार सभा होणार आहेत. आता सगळे गुंतलेले आहेत त्यांच्या त्यांच्या निवडणुकांमध्ये, तसे जसे मोकळे होतील. आपला तर शेवटचा टप्पा आहे, त्यामुळे रॅलीज निघतील आता प्रत्येक आपल्या विधानसभेमध्ये आणि जोरदार प्रचार होईल. घरोघरी आमचे कार्यकर्ते पॅम्पलेट्स घेऊन जातील, तोही प्रचार होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं मशाल आता पोहोचलेली आहे घरोघरात, सगळ्यांना माहीत झालेलं आहे कोण आहे उमेदवार आणि मशाल चिन्ह आहे ते. फक्त आता आम्ही उजळणी करतो आहे, पुन्हा एकदा रिमाइंडर देतोय लोकांना की वीस तारखेला न विसरता मशालीचंच बटन दाबा.
असं कोण असेल तर पक्षाचा सचिव म्हणून आमची जबाबदारी, आम्ही त्यांच्याशी बोलू, नाराजी दूर करू. पण मला वाटतं पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आता हे लक्षात घेतलं पाहिजे की ही आता लढाई ही आपल्या छोट्या मोठ्या नाराजीपेक्षा देखील खूप मोठी लढाई आहे आणि त्यामुळे गद्दारीला मातीमध्ये गाडण्याची ही लढाई आहे. ती लढाई निष्ठावंत म्हणून आम्ही लढत असताना शंभर टक्के कल्याण लोकसभेतील जनता ही आमच्या पाठीमागे उभी राहील. वैशाली दरेकर राणे मॅडम कल्याण लोकसभेच्या खासदार म्हणून निवडून येतील.
सर, तुमचं
वरुणजी, खालच्या पातळीचा प्रचार चाललेला आहे आणि खूप प्रचाराचे आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या चाललेल्या आहेत. कशा प्रकारचं पाहता या गोष्टीकडे?
सगळंच एकूण राजकारणाचा जर स्तर पाहिला तर अगदी वेगळ्या पातळीला जाऊन पोचलेलं आहे. असं असताना उद्धव ठाकरे साहेबांनी एक सामान्य घरातील एका महिलेला उमेदवारी दिलेली आहे. अगदी कमी वयामध्ये त्या नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या आहेत. कल्याण डोंबिवलीसारख्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे एक सामान्य महिला विरुद्ध धनशक्ती असेल किंवा मसल पॉवर असेल अशी सगळी लढत होणार आहे. त्यामध्ये कल्याण लोकसभेची जनता ही निष्ठावंत वैशाली दरेकर राणे मॅडमसोबत उभी राहतील मला खात्री आहे. सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार वैशाली दरेकर राणे मॅडम यांचा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. हा अर्ज दाखल करण्याकरता शिवसेना नेते आदित्य ठाकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आव्हाड साहेब, माजी आमदार सुभाष भोईर साहेब यांच्यासहित इंडिया आघाडीचे सगळे महत्त्वाचे नेते इकडे उपस्थित होते आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा उमेदवारी अर्ज दाखल केला गेलेला आहे. नागरिकांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दुपारी साडेबारा एक वाजताच्या उन्हात देखील दिसून आलेला आहे आणि त्यामुळे कल्याण लोकसभेमध्ये परत एकदा शिवसेना जिंकेल, मशाल पेटेल ही आम्हाला खात्री आहे. ते काय म्हणतात त्याला काही फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही, कारण अजून त्यांच्याकडनं उमेदवारच घोषित नाही झालेला.
त्यामुळे आजच्या घडीला तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विरुद्ध अपक्ष अशी कल्याण लोकसभेमध्ये फाईट दिसते.
तर काय असेल निवडणुकीची रणनीती आज फॉर्म?
नाही, रणनीती काही नाही. रणनीती म्हणजे जनता ही आमच्या पाठीमागे आहे. मशाल चिन्ह हे घरोघरी पोचवलं पाहिजे, याकरता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रयत्न घेत आहोत. आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या प्रति संपूर्ण महाराष्ट्रभरात एक प्रचंड सहानुभूतीची, लोकप्रियतेची लाट आहे. त्या लाटेवर आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे आणि आम्ही परत एकदा जिंकू.
The bureau report, Indian T V news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.